कुरणगाड येथून बेपत्ता झालेल्या तरुणाची अखेर आत्महत्या, गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला मृतदेह. जळगाव जामोद तालुक्यातील कुरणगाड येथून 14 मे रोजी बेपत्ता झालेल्या तरुणाचे प्रेत गळफास घेतलेल्या अवस्थेत 19 मे रोजी नांदुरा तालुक्यातील निमगाव अलमपूर रोडवरील सुनील हिवरखेडे यांच्या शेतात असलेल्या निंबाच्या झाडाच्या फांदीला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये फिर्यादी भागवत राजकुमार आटोडे, वय वर्ष 32, राहणार कुरणगाड यांनी नांदुरा पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार सुपेश रामेश्वर आटोडे, वय वर्ष 19, राहणार कुरणगाड, तालुका जळगाव जामोद हा 14 मे रोजी दुपारी 12 वाजता बहिणीच्या घरी खडतगाव येथे जातो असे सांगून घरून निघून गेला होता. तो तेथे पोहोचला नाही. तेव्हापासून घरच्यांनी त्याचा सर्वत्र शोध, तो कुठेही आढळून न आल्याने त्याबाबत फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे मिसिंग केस दाखल केलेली होती. यावेळी जळगाव जामोद पोलीस त्याच्या मोबाईल लोकेशनवरून शोध घेत असताना घटनास्थळापर्यंत पोहोचले. त्यांना सदर तरुणाने गळफास घेतल्याचे समजले. याबाबत पंचनामा झाल्यानंतर सदर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या युवकाने आत्महत्या कशामुळे केली याचे कारण गुलदस्त्यात आहे. या प्रकरणाचा तपास जळगाव जामोद पोलीस करीत आहेत.